Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वेताळ गल्लीत पत्र्याचे शेड फोडून ऐंशी हजार रुपयांच्या मुद्देमालाची चोरी. पितळाचे मोठे ताट एक, लहान तीन ताट, तांब्याचे मोठे पातेले चार, स्टीलच्या वीस प्लेट, पेटीतला तांब्या, पितळाच्या वस्तू अशा वस्तूंचा समावेश. वेताळ गल्लीतील हनुमान सारडा यांच्या पत्र्याचे शेड फोडून त्यात ठेवलेले पितळी तांब्याच्या वस्तूंची चोरी अज्ञात चोरट्यांनी केली. यांची किंमत अंदाजे ऐंशी हजार रुपये आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी रविवारी रोजी मध्यरात्री ही घटना घडली असून या प्रकरणात बुधवारपर्यंत चोरीची घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झालेली नाही. शहरातील जुन्या भागातील दाट वस्ती असलेल्या वेताळ गल्लीत चोरीची घटना घडली असून घरमालक हनुमान सारडा यांच्या जुन्या घराचे बांधकाम होत असल्याने घराच्या बाजूला असलेल्या आपल्या पत्र्याच्या शेडमध्ये जुनी तांब्याची व पितळाची भांडी ठेवलेली होती. या शेडच्या लोखंडी पत्रा काढून चोरट्यांनी यात प्रवेश केला. आत त्यांनी पितळाचे मोठे ताट एक, लहान तीन ताट, तांब्याचे मोठे पातेले चार, स्टीलच्या वीस प्लेट, पेटीतला तांब्या, पितळाच्या वस्तू अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली आहे. यात अंदाजे ऐंशी हजार रुपये किमतीची चोरी झाली असून ही चोरी शनिवारी रात्री अकरा ते रविवार सकाळी सहा वाजेच्या दरम्यान झाली. बांधकाम होत असलेल्या घराला पाणी टाकण्यास घर मालक गेले तेव्हा चोरीची घटना त्यांच्या निदर्शनात आली. घरमालकाने पोलीस स्टेशनला घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलिसांनी चोरीच्या घटनास्थळावर पंचनामा केला. चोरीची घटना होऊन चार दिवस झाले. अज्ञात चोरट्यांविरुद्ध बुधवारपर्यंत गुन्हा दाखल झालेला नव्हता. दाटवस्तीतली चोरी झाल्याने चोरट्यांनी हिंमत वाढली असल्याची प्रतिक्रिया परिसरात उमटत आहे. Bureau report, Hindavi Swarajya news, Parbhani.
Hanuman Shivprasad Sarda.
अ, आपण या परिसरामध्ये राहतात का? म्हणजे हे तुमचंच घर आहे का?
हो, हे आपलं जुनं घर आहे वेताळ गल्लीमधलं.
हां. काय झालं नेमकं हे?
हे इथं कामावर साईट चालू असताना आपलं जुनं सामान आपण पुराण काळ आणि बापदादाच्या काळातले जे भांडे कुंडे जे जमान्यातले होते ते आपण इथं ह्या पत्र्याच्या रूममध्ये ठेवले होते. तर कोणीतरी लक्ष ठेवून असंच रात्रीच्या वेळेला येऊन त्याने सगळं घेऊन सामान घेऊन फस्त झाला. आता इतक्या भरवस्तीमध्ये जाणं म्हणजे ते आव्हानात्मकच काम झालं त्याचं. आणि त्याच्यामध्ये तांब्याचे जुन्या काळातले मोठाले भांडे, पराती, कढाया, स्वयंपाकाचे जे जुनं सामान होते ते, पुन्हा एक मोटर, पाण्याची मोटर, जे काही जे त्याला किमतीच्या वस्तू सगळ्या त्या नेल्या.
काय काय चोरीला गेलं ह्याच्यामध्ये?
बाकीच्या भंगार वस्तू तसे ठेवून सगळं भटकून टाकले. सं
अंदाजे त्याची किती किंमत असेल?
अंदाजे सर्व किंमती अंदाजे ऐंशीच्या हजारच्या आसपास, ऐंशी ते एक लाखाच्या आसपास किमतीच्या आजच्या रेटनुसार त्याची किंमत होती.
अ, ही जी चोरीची घटना जी झालेली आहे तुमच्या इथं, अ, ह्याबद्दल तुम्ही पोलिसांना कळवलं का?
हां, हो, पोलिसाला मी जाऊन ते लगेच दुसऱ्या दिवशी शनिवारी घटना ही रात्री घडली, रविवारी मी जाऊन पोलीस स्टेशनला सूचना देऊन आलतो. शिवरकर साहेब आणि ते अजून दुसरे त्यांचे सहकारी स्वतः इथं आले ते साईडवर, त्यांनी पण
म्हणजे घटनेचा पंचनामा करून गेले गंगाखेड पोलीस स्टेशन.
हां, आता त्यांची प्रोसिजर ते काही पण आले ते स्वतः इथं.
तर काय तुम्हाला काय सांगण्यात काय आलं त्यांच्याकडून? म्हणजे आज अं, घटना होऊन तीन चार दिवस व्हायले.
म्हणजे हो, मी दोन वेळेस गेलतो. ते काल शिवाय शिवजयंतीचे बंदोबस्त होते, ते कोणी भेटले नाही.
हं.
पुन्हा काल दोनदा गेलो, ते आज स्वतः वाघमारे पी एस आयने मला बोलवून अजून एकदा पुन्हा रिच विचारले आणि शिवरकर साहेब होते ना, त्यांना फोन लावला होता, ते नांदेडला कुठेतरी दौऱ्यावर आहे म्हणले आणि ते तुम्ही तुमची कंप्लेंट त्यांच्यापाशी बुधोडकर साहेब कोण त्यांच्यापाशी दाखल करा म्हणले ते. तर मी गेलो तर पुन्हा त्यांनी एकदा मला वाघमारे साहेब पी आयने बोलवले आणि ते म्हणल्या तुमची उद्या कंप्लेंट आजचे दिवस वेट करा, शिवरकर साहेब आल्यानंतर आपण उद्या ती प्रोसिजर करूच म्हणले.
अच्छा.